भारतनगर येथे महिलांमध्ये सुरू असलेला पैशांचा वाद मिटवण्यासाठी गेलेल्या तरुणाला दोघांनी मिळून लाथाबुक्क्याने बेदम मारहाण करत चाकूने हातावर, पोटावर, पाठीवर वार करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. सदरचा खुनी हल्ला हा गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी रात्री साडे दहा वाजण्याच्या सुमारास घडलाय. विक्रम अशोक हिरेमठ राहणार SANGLI असं गंभीर जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे आणि या प्रकरणी विजय हिरेमठ यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी हल्ला करणाऱ्या ओंकार नानासाहेब रावण आणि बालाजी शांताराम कांबळे या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की विजय हिरेमठ यांचा भाऊ जखमी विक्रम हिरेमठ हे त्यांची मानलेली बहीण संगीता दरड आणि दरड यांचे नातेवाईक शिला नानासाहेब रावण यांच्यात सुरू असलेला पैशांचा वाद मिटवण्यासाठी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास कोल्हापूर रोडवरील भारतनगर परिसरातील साई मंदिराजवळ गेले होते. संगीता दरड, ओंकार रावण, बालाजी कांबळे यांच्यात सुरू असलेला वाद विक्रम हे मिटवण्याचा प्रयत्न करत होते आणि यावेळी संशयित ओंकार रावण आणि बालाजी कांबळे या दोघांनी मिळून विक्रम हिरेमठ यांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. विक्रम यांना खाली पडून बालाजी कांबळे यांनी धरले. ओंकार रावण यांनी चाकूने विक्रम याच्या हातावर, पोटावर आणि पाठीवर वार करून गंभीर जखमी केले. घडलेल्या या घटनेनंतर विक्रम यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. या प्रकरणी जखमी विक्रम यांचे भाऊ विजय हिरेमठ यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी हल्ला करणाऱ्या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.